नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कातरखटाव येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो दाखल झालेत. तसंच मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आपण कालच मित्रांनो रात्री काढण्यात आले होते. त्याच्यामध्ये मित्रांनो एक मोठा पायरा आज आपल्याला बघायला मिळू शकतो. मित्रांनो, आज दोरलीचा हरण्या आणि लखन ही एवन जोडी आपला पळताना दिसू शकते. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो लखनचे मालक आहेत मनोहरदादा आणि दोरलीच्या हरण्याच्या मित्रांनो चिठ्ठी निघाली होती. त्याच्यावरून असं मित्रांनो कळतंय की लखन आणि हरण्या आज सोबत पळणार. जर मित्रांनो ही गाडी पाळली तर तुफान असा आपला स्पीड बघायला भेटेल. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरूनच मित्रांनो हरण्या आणि लखनच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. बघूया नक्की हाच आपल्याला जोड दिसतोय दिसतोय की नाही. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.